नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरसे श्री गणपतीचे भजन. देव गजानन कृपेचा सागर, देव गजानन कृपेचा सागर, करू नमस्कार त्याचे पायी, त्याच्या पायी, करू नमस्कार त्याचे पायी, नकाच्या पायी, करू नमस्कार त्याचे पायी. पूजन करीत संकट नाशवती, पूजन करीत संकट नाशवती, करी भक्ता प्रती सुखरूप, सुखरूप, करी भक्ता प्रती सुखरूप, सुखरूप, करी भक्ता प्रती सुखरूप. देव गजानन कृपेचा सागर, देव गजानन कृपेचा सागर, करू नमस्कार त्याचे पायी, त्याच्या पायी, करू नमस्कार त्याचे पायी, त्याच्या पायी, करू नमस्कार त्याचे पायी. मोदकाची आवडी उंदीर वाहन, मोदकाची आवडी उंदीर वाहन, सिंधुवर्ण शोभतसे, शोभतसे, सिंदूरवर्ण शोभतसे, शोभतसे, सिंदूरवर्ण शोभतसे. देव गजानन कृपेचा सागर, देव गजानन कृपेचा सागर, करू नमस्कार त्याचे पायी, त्याच्या पायी, करू नमस्कार त्याचे पायी, त्याचे पायी, करू नमस्कार त्याचे पायी. नामा ऐसे दीनांचा दयाळा, नामा ऐसे दीनांचा दयाळा, करीतो सांभाळ भक्तांचा, भक्तांचा, करीतो सांभाळ भक्तांचा, भक्तांचा, करीतो सांभाळ भक्तांचा. देव गजानन कृपेचा सागर, देव गजानन कृपेचा सागर, करू नमस्कार त्याचे पायी, त्याचे पायी, करू नमस्कार त्याचे पायी, त्याच्या पायी, करू नमस्कार त्याचे पायी.